Hello friends, आज आपण पुन्हा आलेलो आहोत हडपसर गावातील मानकर डोसाच्या बाजूला असलेल्या सोनपरी ड्रेसेस या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. संक्रांतीनिमित्त खास ऑफर आहे, वीस टक्के ऑफर आपल्याला प्रत्येक साडीवरती मिळणार आहे. आज आपण भरपूर सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तसं हे शॉप जे आहे ते पूर्ण फॅमिली शोरूम आहे, त्यामुळे इथे आपल्याला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे आपल्याला इथे मिळणार. पण आज आपण खास संक्रांतीनिमित्त असं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तुम्हाला ब्लॅक साड्या घ्यायच्या असतील तर ब्लॅकही घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही कलरच्या साड्या कोणत्याही नक्कीच घेऊ शकता. आपल्याला इकडे अगदी सातशे रुपये जोडीपासून सुद्धा साडी मिळणार आहे आणि आपल्याला जितक्या रेंजपर्यंत हवी त्या रेंजपर्यंत एकदम सिल्क म्हणू नका, paithani म्हणू नका, सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्याला इथं मिळणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करू, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सर, आपल्याला साड्यांमध्ये आता काय कलेक्शन दाखवताय तुम्ही?
आता साड्यांमध्ये आपण प्रिंटेड पासून स्टार्ट करू.
ओके,
प्रिंटेड मध्ये आपल्याकडे हे सगळे कॅटलॉग पीस आहे, डिझायनर पीस आहे ते. हे फक्त सातशे रुपये जोडीमध्ये. पाचशे रुपयाची सिंगल साडी आहे, जोडी घेतली तर फक्त सातशे रुपये जोडी आहेत, सातशे रुपये दोन आहेत.
सातशे रुपये जोडी.
याच्यात कमीत कमी वीस ते पंचवीस कॅटलॉग येते, भरपूर डिझाईन आहे याच्यात. त्यांना फक्त सातशे रुपये जोडीमध्ये येते. विथ ब्लाऊज सकट आहेत, पॅटर्न आहे सगळे.
मस्त, सातशे म्हणजे साडेतीनशेलाच एक पडते.
हो, साडेतीनशे रुपयाला एक बसते त्यांना.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत पहा मैत्रिणींनो. तुम्हाला सातशे रुपये जोडीच्या जर साड्या घ्यायच्या असतील तर खरंच खूप छान अशा साड्या आहेत या, अगदी स्वस्त अशा मिळतात तुम्हाला. या देण्या घेण्यासाठी खरंच युनिक असे पॅटर्न आणि रिझनेबल असे पॅटर्न आहेत पहा. सर, आता काय कलेक्शन आहे?
आता हे टिश्यू ऑर्गन्झामध्ये सध्या, हो सध्या खूप लेटेस्टमध्ये टिश्यू ऑर्गन्झा.
टिश्यू ऑर्गेन्झा.
प्रत्येक डिझाईन मध्ये सात ते आठ कलर येते टिश्यू ऑर्गन्झा. प्रत्येकाची वेगळी वेगळी डिझाईन आहे, कमीत कमी वीस ते पंचवीस डिझाईन येते.
ओके, डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या मिळतील आपल्याला.
हो, रेंज फक्त साडेसहाशे सातशे, हो सातशे साडेसहाशे साडेसातशे रेंजमध्ये सगळ्यांना.
साडेसहाशे सातशे.
त्याच्यात कलर पण लाईट डार्क आहेत, सगळे कलर आहेत.
हा मैत्रिणींनो, खूप स्वस्त आणि एकदम तुम्हाला खरंच रिझनेबल रेटमध्ये खूप सुंदर सुंदर साड्या तुम्हाला इथं आल्यानंतर घेता येणार आहेत. अगदी आपण सातशे रुपये जोडीपासूनच्या साड्या पाहतोय या व्हिडिओमध्ये आपण.
सातशे आठशे रुपये हे सिंगल येते.
आठशे रुपयाला सिंगल.
हो, पंधराशे रुपये जोडी. हा डिझाईन
हा, खूप सुंदर डिझाईन आहे साडीचं, हा पॅटर्न आणि मस्त जरी वर्क आहे पूर्ण.
प्युअर टिश्यू ऑर्गन्झामध्ये येते, प्युअर टिश्यू मध्ये त्यांना. आता आपण डिझायनर साड्या बघणार, ऑर्गन्झा आरी वर्क. याच्यात सात ते आठ डिझाईन आहे आणि प्रत्येकाचे दहा ते बारा कलर आहेत. फक्त चौदाशे रुपये त्याचे.
फक्त चौदाशे.
हो, फक्त चौदाशे रुपये त्याचे. प्युअर आरी वर्क मध्ये येते आणि हेवी ब्लाऊज येते.
याच्यात खूप कलर मिळेल बघा. लाईट कलर पण आहे, पेस्टल कलर चार्ट आणि डार्क कलर दोन्ही चार्ट आहे याच्यात. त्याच्यानंतर असे टिश्यू, त्याच्यानंतर असे tissue work fancy designer sari
पहा, खूप सुंदर साड्या आहेत. wow, मस्तच. पहा, खूप सुंदर साडी आहे आणि याला पूर्ण आपल्याला स्कर्ट बॉर्डर येणार आहे.
आपण फक्त चौदाशे रुपयात,
पहा,
फक्त पंधराशे रुपये त्यांना.
फक्त पंधराशे.
हो हो याच्यात कलर आहे सात ते आठ कलर येते.
याच्यामध्ये कलर्स मिळतील आपल्याला.
पेस्टल कलर पण आहे आणि डार्क कलर पण आहे. बघा खूप खूप छान छान कलर आहे, सगळे इंग्लिश शेड कलर आहे.
आता हा खूप ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या.
हो बघा मस्त मस्त कलर येते. आता असे डिझायनर सगळे पीस येते वर्कमध्ये, हँडवर्कमध्ये येते. पंधराशे दोन अडीच असे रेंज येते. हे पंधराशे पासून स्टार्ट आहे येते.
वाव,
कलर डिझाईन वगैरे पण खूप मिळेल याच्यात.
डिझाईन पहा, खूप सुंदर असं डिझाईन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स आणि पॅटर्न वेगळे वेगळे मिळणार आहेत. पहा,
हा ऑर्गन्झामध्ये डिझायनर पीस पार्टीवेअर आहे.
वाव, मस्तच.
जे सगळे जे पाच ते सहा सहा कलर मिळतील.
पहा, खूप सुंदर पार्टीवेअर असा आहे आणि कलर पहा तुम्ही, अगदी पेस्टल कलर तुम्हाला मिळणार आहे.
हा याच्यात सगळे पेस्टल कलर येईल, सात कलर. हा जॉर्जेट वरती वर्क आहे, शिफॉन जॉर्जेट वरती पायपिंग वर्क येते. बाकी पूर्ण साडी प्लेन आहेत.
वाव, पहा किती सुंदर असा.
ब्लाऊज हेवी आहेत,
पहा, तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते मी याचा. हे पहा, हा जो आहे नेक साईड आहे ब्लाऊज पीसचा. पहा, पूर्ण हेवी वर्क आहे आणि हा हातासाठी दिलेला आहे दंडाला.
White work, Kashmiri white work मध्ये आले आता नवीन लेटेस्ट मध्ये.
wow,
इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल त्याला. पाच ते सहा कलर येतील याच्यात.
याचा ब्लाऊज जो आहे तो कॉन्ट्रास्ट येणार आहे. पहा मैत्रिणींना, हे आरी वर्क मध्येच येतं.
Heavy work, stone zero work, zero work.
याची काय price?
ह्याची प्राइस फक्त साडेतीन हजार.
साडेतीन हजार. मस्तच. वाव, फुल वर्कचा ब्लाऊज आहे. पहा, फ्रंट आणि बॅक नेकला दोन्ही डिझाईन आहे. आपल्या हातासाठी पण आहे, बाहीसाठी डिझाईन आणि पूर्ण वर्क आहे. पहा, स्टोन वर्क दिलेलं आहे पूर्ण.
त्याच्यापेक्षा थोडी हेवी रेंजमध्ये. त्याच्यात पण पाच ते सहा कलर येते.
मस्तच.
एकदम खूप रिच कलर आहे, इंग्लिश कलर शेड आहे.
हे पहा, कलर सुद्धा पहा आणि डिझाईन पहा तुम्ही, अगदी युनिक असं पॅटर्न आहे हा.
याच्या ब्लाऊज तर म्हणजे खूप हे डिसेंट ब्लाऊज आहे.
वाव, पहा ब्लाऊज पहा, याचा फुल वर्क आहे, फ्रंटला पण आहे पूर्ण आणि बॅकला सुद्धा आहे पूर्ण आणि हाताला स्लीव्हसाठी पण छान असं डिझाईन दिलंय.
त्याच्यानंतर आता हेवी गोटापती वर्क, एक गोटापती वर्कमध्ये येते.
याची काय रेंज आहे?
ती रेंज याची तीन हजारापासून पाच हजारापर्यंतची रेंज आपल्याकडे. त्याच्यात वेगळे वेगळे डिझाईन आहेत, कमीत कमी सात ते आठ डिझाईन आहे याच्यात.
वाव, मस्तच. पहा त्याचा कलर पहा आणि डिझाईन सुद्धा खूप युनिक असे डिझाईन्स आहेत. पहा पॅटर्न एकदम मस्त असे आहेत. आणि याचा ब्लाऊज जो आहे तो ब्लाऊज पहा, ब्लाऊज पूर्ण वर्कचा दिलेला आहे पूर्ण.
एक दो पीस और देना कैटलॉग पीस येते, heavy blouse and designer piece.
okay, मस्तच, खूप सुंदर पॅटर्न्स आहेत.
Blouse वगैरे डिसेंट.
तुम्हाला जर असे छान छान पॅटर्न जर साड्यांचे तुम्हाला घ्यायचे असतील, आता संक्रांत जवळ आलेली आहे, नक्कीच तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. भरपूर सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे.
हा बघा कॅटलॉग पीस, एक पीस आपण उघडून दाखवू. हा बघा
वाव,
डबल शेडेड मध्ये प्युअर शिफॉन वरती वर्क आहे.
आणि वर्क पण पहा मैत्रिणींनो, खूप छान असं वर्क आहे याच्यावरती. आणि याचा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस आपण पाहतो आहोत आता.
कलर अँड पॅटर्न पण खूप आहे.
हे पहा, एकदम हेवी वर्क आहे ब्लाऊजला सुद्धा पूर्ण. आणि आपल्याला हे कॅटलॉग पीस मिळणार आहेत, भरपूर व्हरायटी याच्यामध्ये मिळणार आहे. आणि खरंच अगदी युनिक जर तुम्हाला काही पॅटर्न्स हवे असतील ना साड्यांचे, तर एकदा सोनपरी या शॉपला आपल्या नक्की तुम्ही व्हिजिट करा. अगदी युनिक असे कलर चार्ट आणि डिझाईन्स तुम्हाला नक्की या शॉपमध्ये मिळणार आहेत हेवी वर्कमध्ये.
हो, हेवी वर्क अँड ब्रायडल मध्ये ते red and Rani colour special मिळेल येते.
येस, हा मैत्रिणींनो, अगदी म्हणजे ब्रायडल कलेक्शन आपण जे म्हणतो ते आहे हे. आणि आता सध्या अशी बॉर्डर खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, पूर्ण लेस दिलेली आहे कट वर्कची. पहा मस्तच, पहा खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत. आणि याचा पदर पहा, पदरला पण पूर्ण आपल्याला इथं स्टोन दिलेले आहेत, पूर्ण वर्क आहे. याचा ब्लाऊज पीस आपण पाहणार आहोत.
ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज येते.
खूप छान ब्रोकेड मध्ये आहे पूर्ण आणि हाताला पहा डिझाईन किती सुंदर अशी दिलेली आहे पूर्ण.
याची रेंज आहे सात हजार रुपये.
ओके,
एक मिनिट ना.
आपण काही काठपदरचं कलेक्शन पाहतो आहोत.
आता आपण काठपदरचे कलेक्शन बघणार आहे. आता सध्या खूप लेटेस्ट अँड ट्रेंडमध्ये नथ paithani,
मस्तच पहा. आता सध्या नथ paithani खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तर नथमध्ये पण आपण स्वतः वेअर करायला वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स वापरतो, तशाच इथं वेगळ्या डिझाईन्स आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत.
नथ paithani येते.
याच्यामध्ये कलर चार्ट पण पहा खूप सुंदर असा आहे.
कमीत कमी सात ते आठ कलर आहे येते.
आणि याची रेंज काय स्टार्ट होते?
हा आता सध्या ऑफरमध्ये आलेले पंधराशेची येते, फक्त नऊशे रुपयाला बसते त्यांना.
फक्त नऊशे.
हो, फक्त नऊशे रुपयाला नथ paithani.
मस्त वा, खूप सुंदर.
बघा पदर वगैरे
आणि पदर पहा तुम्ही, पूर्ण मीनाकारी पदर आहे पूर्ण आणि टसल्स दिलेले आहेत पूर्ण साडीला पहा. आणि पूर्ण साडीवरती आपल्याला अशी बुट्टी येणार आहे पहा.
ऑफर रेट आहे आता मकर मकर संक्रांतीचे ऑफर रेट येते. पंधराशे साडी येते, फक्त नऊशे रुपयाला बसते त्यांना.
वा मस्तच. आता आपण पुढचं कलेक्शन पाहतो आहोत.
आता paithani आले, पैठणीमध्ये कलेक्शन. आता सगळ्यात जास्त म्हणजे paithani aari work blouse, heavy blouse paithani येते आणि त्याला आरी वर्क ब्लाऊज येते, फक्त चौदाशे रुपये त्यांना.
फक्त चौदाशे.
हो, फक्त चौदाशे रुपये त्यांना.
वा मस्त. पहा मैत्रिणींना, फक्त चौदाशे रुपयाला इतकी सुंदर साडी तुम्हाला मिळणार आहे.
पंचवीसशेची साडी येते, चौदाशेला पंचवीसशे साडी फक्त चौदाशे रुपयाला बसली जातात ऑफरमध्ये.
पंचवीसशेची चौदाशेला.
हो, ऑफरमध्ये आली जातात.
मस्तच.
त्याच्यात सात ते आठ कलर येते.
आणि ब्लाऊज पण पहा मैत्रिणींनो, खूप छान असा वर्क आहे त्याच्यावरती, ब्लाऊज वरती पहा. हे पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर असं ब्लाऊजचं पूर्ण डिझाईन जे आहे ते पहा नेकचं. आणि हाताला असं तुम्हाला कोयरी मिळणार आहे छानशी.
पण चंद्रकोरमध्ये येते, चंद्रकोर स्टोन वर्क आणि आरी वर्क ब्लाऊज.
ओके, वाव मस्तच. पहा चंद्रकोर paithani आहे मस्त. आणि पूर्ण आरीवर्कचं भरलेलं डिझाईनचं ब्लाऊज आहे पूर्ण आपल्याला याच्यासोबत. छान पीकॉक आणि इथे छानसे चंद्र दाखवलेले आहेत छोटे.
याच्यात याच्यावरती आता सध्या वीस टक्के डिस्काउंट येते.
ओके, याची रेंज काय?
याचे पंचवीसशे रुपये आहे, त्याच्यात वीस टक्के डिस्काउंट येते.
वीस टक्के डिस्काउंट, दोन हजारला बसेल.
हो, दोन हजार रुपयाला बसते त्यांना.
ओके.
पूर्ण आरी वर्क ब्लाऊज paithani
हा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी आहे आणि तुम्हाला अशा डिस्काउंटमध्ये साड्या जर घ्यायच्या असतील तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा.
चंद्रकोर
आता मकर संक्रांतीची ऑफर चालू आहे, त्यामुळे ऑफरमध्ये तुम्हाला लवकरात लवकर या साड्या घेऊन जायच्या आहेत. ऑफर बंद होण्याच्या आधी तुम्ही नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा.
त्याच्यात कलर मिळेल, सात ते आठ कलर येतील.
ओके, याच्यामध्ये सात ते आठ.
एक हा हा पण पॅटर्न येते,
हा मस्तच, खूप सुंदर पॅटर्न आहे.
पण फक्त दोन हजार रुपयाला बसते त्यांना.
पहा
याच्यानंतर आता आरी वर्कमध्ये हेवीमध्ये, त्याच्यापेक्षा प्रीमियम रेंजमध्ये येते, भारी रेंजमध्ये येते.
त्यावरती जरदोसी वर्क येते ब्लाऊजवरती.
वाव, मस्तच. पहा मैत्रिणींनो, फुल वर्कचा एकदम हेवी वर्क आपण जे बनवून घेतो, आपल्याला साधारण आपल्याला कमीत कमी तीन हजार रुपये आपल्याला फक्त ब्लाऊजसाठी वर्क करून घेण्यासाठी जातात.
हा बघा ब्लाऊज.
पहा, तर हे हातासाठी डिझाईन आहे पूर्ण आणि इकडे फ्रंट नेकचा डिझाईन आहे आणि त्याचबरोबर हे बॅक नेकला डिझाईन आहे. पहा, आपण हे वर्क जर करून घ्यायचं असेल तर आपल्याला नक्कीच कमीत कमी तीन हजार रुपये जातात. तर आपल्याला साडी सोबत हा ब्लाऊज जो आहे तो मिळणार आहे पूर्ण वर्क करून. तुम्हाला जर टसल्स बनवायचे असतील तर त्याचा सुद्धा वर्क करून दिलेला आहे, टसल्स तुम्ही बनवू शकता. आणि ही आहे ही साडी. हे पहा, या साडीची रेंज काय आहे?
हे साडीची रेंज थोडे हेवी रेंजमध्ये येते. त्याची एम आर पी येते सात हजार पाचशे, त्याच्यावरती डिस्काउंट आहे सहा हजारपर्यंत जाते ते.
ओके, सात हजार पाचशेची सहा हजार पर्यंत मिळेल आपल्याला.
हो, वीस टक्के डिस्काउंट आहे एम आर पीवरती.
वा, मस्त. कलर पहा किती सुंदर कलर आहे पहा.
त्याच्यात कलर पण येते.
आणि पूर्ण सगळे ब्लाऊज जे आहेत आपल्याला म्हणजे सहा हजारापर्यंत आपल्याला ही साडी आणि प्लस वर्क केलेला ब्लाऊज मिळणार आहे. पहा, वा मस्तच. हे पहा किती सुंदर अशी ही बुट्टी जी आहे पूर्ण पिकॉकची बुट्टी दिलेली आहे पूर्ण आणि अगदी नाजूक असं आहे पहा.
हा एक पॅटर्न आहे त्याचा आरी वर्क ब्लाऊजमध्ये.
वा मस्तच. पहा, नथ मध्ये आपण नथ paithani पाहतो तर नथ मध्ये पूर्ण नथचं डिझाईन केलेलं आहे पूर्ण आरी वर्क मध्ये. पहा,
हा फक्त तीन हजार रुपयाला बसते त्यांना.
हे फक्त तीन हजार.
हो, तीन हजार, चार हजार पाचशेची येते, डिस्काउंट करून तीन हजार रुपयाला बसते त्यांना.
वा मस्तच. पहा, ही साडी तुम्हाला फक्त तीन हजारला मिळणार आहे पहा. आणि मस्त वर्क केलेलं ब्लाऊज आहे पूर्ण. नेकला सुद्धा पहा तुम्ही, नेकला सुद्धा फुल डिझाईन आहे.
पण वर्क येते
आता आपण नेक्स्ट कलेक्शन पाहतोय
टिश्यू मध्ये येते, pure tissue,
tissue मध्ये. wow, सुंदर कलर कॉम्बिनेशन पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर असं colour कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो.
pure tissue organza येते,
पहा, खूप सुंदर अशी ही साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पहा कसलं भारी आहे.
प्युअर टिश्यू मध्ये येते.
आणि हा जो आहे हा पदरचा भाग आहे पूर्ण आणि इकडे जो आहे तो ब्लाऊज पीस दिलेला आहे.
ब्लाऊज पीस आहे असे रॉकेट टाईपचा ब्लाऊज पीस आहे डिझायनर.
पहा, आपल्याला याच्यामध्ये सुद्धा कलर्स आणि डिझाईन जे आहे ते मिळणार आहे.
त्याच्यात कलर डिझाईन भरपूर मिळेल त्याच्यात,
कलर चार्ट खूप सुंदर आहे पहा या साड्यांचा.
छान छान कलर, छान छान डिझाईन मिळेल त्याच्यात.
वाव, मस्तच. पहा, हे पहा, इथं अगदी युनिक असा पॅटर्न आहे पहा.
यांची रेंज काय आहे?
ह्याच्यात ते तीन साडेतीन चार अशी येते ना रेंज आहे.
ओके, वेगळे वेगळे रेंज आहे.
हो, वेगळे वेगळे प्रत्येकांचे पीस वेगळे वेगळे रेंज आहे. तीन साडेतीन चार अशा रेंज.
पहा याच्यामधले कलर जे आहेत, कलर पहा, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये. आणि तीन साडेतीन चार हजार अशी वेगळी वेगळी प्राइस असणार आहे या साड्यांची.
ह्याच्यात असे लेस बॉर्डरवाले पण आहे याच्यात. टिश्यू ऑर्गन्झामध्ये.
ओके, मस्त. आता ट्रेंडिंग मध्ये सध्या ही लेसवाली.
हो, लेस बॉर्डर याच्यात पेस्टल कलर पण आहे आणि डार्क कलर शेड पण आहे याच्यात.
मस्त, खूप सुंदर, अगदी सॉफ्ट असं आहे पहा, खूप छान.
याच्यात पंधरा ते वीस कलर आहेत डिझाईन.
आणि डिझाईन पहा तुम्ही, डिझाईन पण पूर्ण डिझाईन आहे साडीवरती. आणि हा जो आहे पोर्शन पूर्ण पदरचा पोर्शन आहे
पैठणी पैठणी लेना,
आणि याला पूर्ण लेस दिलेली अशी.
पैठणी लेना, पैठणी लेना, काय
मैत्रिणींनो, संक्रांत स्पेशल अशा साड्या पाहतो आहोत आपण. भरपूर सारं कलेक्शन जे आहे आणि ऑफर सुद्धा आपल्याला या साड्यांवरती मिळणार आहे. तर आता ही पुढची साडी आपण पाहतो आहोत.
लेना पाच सौ पीस. आता ह्याच्यात पैठणीमध्ये आपण कडियाल पैठणी बघणार आहे. ह्याच्यात कमीत कमी वीस पंचवीस ते तीस कलर आहेत.
ओके,
लाईट ते डार्क कलर येते.
वाव, कलर पहा मैत्रिणींनो, कलर एकदम सुपर असा आहे. एकदम कलर चार्ट जो आहे ना, पूर्ण कॉम्बिनेशन पण पहा तुम्ही, मस्तच. यांची रेंज काय?
हा आता ऑफरमध्ये सात हजाराची येते, फक्त ऑफरमध्ये तीन हजारला बसते त्यांना. प्युअर, हो हो, प्युअर कडियाल पैठणीमध्ये हा ब्लाऊज आहे.
फक्त तीन हजार, सात हजाराची तीन हजारला. मैत्रिणींनो, इतका छान असा डिस्काउंट तुम्हाला कुठल्या शॉपमध्ये आता मिळणार नाहीये, कारण सण चालू आहे आणि खास आपल्याला संक्रांती निमित्त इतका भरपूर सारा डिस्काउंट दिलेला आहे.
हा प्युअर सिल्कवरती वर्क आहे, प्युअर सिल्क आहे, असं हे नाही, प्युअर सिल्क एकदम सॉफ्ट आहे
आणि डिझाईन पण पहा, एकदम मस्त असं डिझाईन आहे याचं.
आणि याचे कपडा सॉफ्ट आहे, फक्त असं फुगून येते एकदम, असे चिपकून बसते साडी पण.
बॉर्डर पहा तुम्ही, हा चोपून बसते पूर्ण.
हा चोपून चिपकून बसतं.
मेन महत्वाचं तेच असतं लेडीजचं की साडी चोपून बसली पाहिजे.
हो,
मस्तच, खूप छान अशी साडी आहे.
अख्खी साडीला बुट्टी आहे त्यांना. आता आपण पैठणी बघणार, सत्तावीसशे रुपये पासून यायचे ते स्टार्टिंग रेंज येते.
सत्तावीसशे पासून.
हो, सत्तावीसशे पासून स्टार्टिंग रेंज येते. त्या ब्लाऊज पण ब्रॉकेट ब्लाऊजमध्ये येते, ब्रॉकेट ब्लाऊज येते ना,
वा वा, मस्तच. ब्लाऊज पीस पहा, अगदी युनिक असा ब्लाऊज पीस आहे, ब्रोकेडमध्ये पूर्ण. आणि हा जो आहे हा पदर आहे इथे मध्ये.
पदर येते.
आणि मस्त पूर्ण बुट्टी येणारी साडीला पहा, साडी खूप सुंदर अशी साडी आहे.
ही साडीला बुट्टी येते ना, फक्त डिस्काउंट करून चोवीसशे रुपयाला बसते त्यांना. हो हो, चोवीसशे रुपयाला आहे.
चोवीसशे फक्त. हा, खूप सुंदर, चोवीसशे मध्ये मस्त पॅटर्न आहे साडीचा अगदी.
ऑल ओव्हर साडीला बुट्टी येते. त्याच्यानंतर आता ह्याच्यात खूप व्हरायटी आहेत, कलर डिझाईन येते. तीन साडेतीन चार
वाईन कलर आता खूप चालू आहे सध्या.
वाईंग वांगी रेड्स कलर कॉम्बिनेशन सगळे याच्यात पंधरा सोळा सोळा कलर येते.
मस्तच कलर कॉम्बिनेशन पहा मैत्रिणींनो, मस्तच एकदम कलर कॉम्बिनेशन आहे.
याची रेंज काय?
हिची रेंज आहे फक्त चार हजार रुपये.
हा, मस्तच डिझाईन आहे, पॅटर्न खूप सुंदर आहे पहा मैत्रिणींनो. आणि आपल्याला आता संक्रांतीची ऑफर अशा चालू आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला संक्रांतीच्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल आणि असं सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की एकदा तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. कॉल करून तुम्ही ॲड्रेस वगैरे काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करू शकता. हा, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे पैठण्यांचं. आणि संक्रांत हा सण का लेडीजसाठी खूप महत्त्वाचाच असतो, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर येऊन हे कलेक्शन संपायच्या आत या शॉपला एकदा व्हिजिट करा.
आता पैठणीवरती डिस्काउंट पण चालू आहे सध्या.
किती?
मकर संक्रांती वीस टक्के डिस्काउंट आहे एम आर पीवरती.
वीस टक्के डिस्काउंट एम आर पी वरती.
हो हो, सगळ्यात वीस टक्के डिस्काउंटमध्ये चालू आहेत आता सगळे.
ओके, पहा खूप सुंदर सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन पहा, अगदी हटके असं कलर कॉम्बिनेशन आहे. नक्कीच तुम्ही एकदा या शॉपला येताल तर शॉपमधून रिटर्न असं रिकाम्या हाताने असं तुम्ही रिटर्न नक्कीच जाणार नाही, हे नक्कीच आहे, कारण पॅटर्न इतके सुंदर सुंदर आहेत आणि ऑफर पण आपल्याला भरपूर साऱ्या मिळतात इथं. संक्रांत स्पेशल असं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन पण पाहतो आहोत आपण.
ब्लॅकमध्ये खूप डिझाईन आहे, भरपूर डिझाईन आहे. फक्त चारशे रुपये साडी आहे त्यांना.
फक्त चारशे.
हो, फक्त चारशे रुपये ते मकर संक्रांती ऑफर.
वा, मस्तच, खूप सुंदर साडी आहे पहा, फक्त चारशे रुपयामध्ये आणि तुम्हाला डिझाईन्स ज्या आहेत त्या भरपूर मिळणार आहेत त्याच्यामध्ये. फक्त चारशेची साडी आहे ही. आणि आपण आता थोडी वर्क मध्ये पाहतो आहोत.
त्याच्यानंतर हेवी वर्कमध्ये पण खूप डिझाईन आहे याच्यात ब्लॅकमध्ये.
वा हा, खूप सुंदर. याची काय रेंज आहे?
याचे फक्त चौदाशे रुपये.
फक्त चौदाशे. मस्तच,
त्यानंतर हेवी असे बारीक लेस अँड बॉर्डरवाले साड्या आहेत.
वाव, मस्तच, खूप सुंदर साडी पहा. खूप छान असं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आहे पहा. मस्त नाजूक अशी बॉर्डर दिलेली आहे पूर्ण स्टोन वर्कची पूर्ण. आणि ही पण साडी पहा, ही पण दुसरी साडी. खूप छान असे पीस आहेत हे. ब्लॅक साड्यांचं कलेक्शन तुम्हाला जर संक्रांतीसाठी खास घ्यायचं असेल तर नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा. अगदी कॉम्बिनेशनचा ब्लाऊज पहा या साडीचा, पूर्ण ब्लॅक साडी आहे आणि ब्लाऊज पहा असा.
कॉम्बिनेशन ब्लाऊज आहेत, प्रिंटेड ब्लाऊज आहेत, तर असे प्रिंटेड ब्लॅक आहेत त्यांना.
आणि ब्लॅकमध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला अशी प्रिंटेडमध्ये पण मिळेल ब्लॅकमध्ये.
पायपिंग वर्क वगैरे असे स्टोन वर्क, पायपिंग वर्क.
मस्तच, खूप सुंदर पहा, याला छान स्टोन वर्क दिलेले पूर्ण साडीला. मस्त, खूप छान कलेक्शन आहे. अगदी तुम्हाला हे कलेक्शन जर घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. आपल्याला या साड्यांचं म्हणजे ब्लॅक साड्या ज्या आहेत संक्रांतीसाठी बरेच जण ब्लॅक साड्या वापरतात, तर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि जर ब्लॅक साडी जरी तुम्ही घेत नसाल तर बाकी साड्यांमध्ये आपल्याला भरपूर ऑफर्स आहेत. आपण सगळ्या साड्या पाहिलेल्याच आहेत.
तर नक्की तुम्ही एकदा या सोनपरी या आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन डिस्काउंटमध्ये नक्कीच घेऊन जा. अठरा जानेवारीपर्यंत ही संक्रांतीची ऑफर जी आहे ती मिळणार आहे. वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे आपल्याला प्रत्येक साडीवरती. तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा आणि भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती कव्हर करता येणार आहे. त्याचबरोबर भरपूर सारा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. आरीवर्कचे ब्लाऊज सुद्धा तुम्हाला या साड्यांसोबत मिळणार आहेत. तर वाट पाहू नका बिलकुल कशाची. अठरा जानेवारीपर्यंत तुम्हाला ही ऑफर आहे. तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.